Amravati जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. परिणामी शहरातील अनेक भागात पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावं लागतं. विशेषतः पार्डी देवी रेल्वे गेटजवळील अंजनगाव बारी पारडी मार्गावरील भुयारी मार्ग पावसामुळे संपूर्णपणे जलमय झाला आहे. या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. या भुयारी मार्गाचे काम अद्याप रखडलेले असून त्यामुळे पाण्यातूनच नागरिकांना जीव मुठीत घेऊन मार्ग काढावा लागत आहे. पाण्याखाली रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत भुयारी मार्गाचे काम पूर्ण होईपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी तातडीने बंद ठेवावा, अशी जोरदार मागणी प्रशासनाकडे केली आहे. शासनाने आणि रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ती दखल घेऊन या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज आपण जर हा पाहिलं तर हे आजूबाजूला पाणी बघा किती साचलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये जर आमची बैलजोडी जर येत असन तर बैलाचं नुकसान, कारण की यांनी जो पाण्याचा मार्ग काढायला पाहिजे नव्हता या आतापर्यंत यानं पाण्याचा मार्ग काढला नाही आहे. कारण की हा जो भुयारी मार्ग झाला आहे हा एक नाल्यातून झालेला आहे. येणारा अंजनगाव बारीपासून पाणी हे पारडीपर्यंत गेटपर्यंत हे पाणी पूर्ण इथं साचल्या जाईल. यांनी वेगळा जर पा पावसाचं जर नियोजन केलं असतं तर आज हे पाणी इथं साचले नसतं. अशा पाण्यास पाणी साचलेलं असल्यामुळे आज ॲटो झाला, टू व्हीलर झाला, हा जर टोंगड्या टोंगड्यापर्यंत त्याच्या वरतं जर पाणी याच्यामध्ये जर राहिलं तर एकही ह्या साईडचा माणूस त्या साईडला जाऊ शकत नाही, त्या साईडचा ह्या ह्या साईडला येऊ शकत नाही. तरीही मला रेल्वे डिपार्टमेंट आणि सर्वांना कळवण्यात येते की जेव्हापर्यंत याचं पूर्णपणे काम होत नाही तेव्हापर्यंत हा भुयारी मार्ग सुरू करू नये. व तर याचं पाहिलं तर आपण प्रधान तरी यांचं काम आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही.